Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg. Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग 5. नेहा कितीतरी वेळ शून्यात बघत हॉलमध्ये फरशीवर बसून होती. इतका वेळ खिडकीतून येत असलेली उन्हाची तिरीप आता दिसत नव्हती. दिवस मावळतीकडे झुकला होता. सगळंच शांत होतं. त्या दोघी घरात आल्यापासून गेल्या 3 तासात फक्त एक कार त्यांच्या सोसायटी बाहेरच्या रस्त्यावरून गेली होती. मायरा झोपली तेव्हा कोणीतरी प्राणांतिक वेदनेनं किंचाळलं होतं. प्लीज आता आणखी नको, असा विचार तिच्या मनात आला. पण अचानक तिला जाणवलं की त्या किंकाळ्यात थांबणं याचाच अर्थ त्या दोघी एकट्या उरणं. रात्रीसारखीच आताही मायरा झोपेत मधूनच दचकून जागी होत होती. ती शांत व्हावी म्हणून नेहा तिला बराच वेळ थोपटत होती. अगदी लहान असताना जी गाणी म्हणून ती तिला झोपवायची ती सगळी गाणी तिनं आळवली. खरं तर मायरा इतक्या लवकर कधी झोपायची नाही. आता ती झोपली तर पहाटे आडनिड्या वेळी उठायची शक्यता होती. पण नेहा त्यावेळी त्या क्षणी तरी दुसऱ्या दिवसाचा विचारच करू शकत नव्हती. तिच्या दृष्टीनं ती नवी पहाट खूप खूप दूर होती. झोपायच्या आधी बराच वेळ मायरा तिच्या बाबांच्या कलेवरा शेजारी बसून धाय मोकलून रडली होती. तिला कसं तरी शांत करत नेहानं तिला किचनमध्ये आणलं होतं आणि फ्रीजमधला 2 दिवसांचा शिळा मसाले भात भरवला होता. लाईट बराच वेळ गेले असले तरी सुदैवानं तो भात अजूनही चांगला होता. त्या दोघींना खाण्यासाठी तेवढंच काय ते घरात शिल्लक होतं. मायरानं खाल्ल्यावर उरलेला भात नेहानं संपवला होता. आजूबाजूला जे काही चाललं होतं त्याविषयी त्या दोघी एकमेकींशी फार काही बोलत नव्हत्या. न राहवून जेव्हा नेहानं मायराला ती बेडरूममध्ये का गेली असं विचारलं तेव्हा ती एकदम शांत झाली. तिला त्याविषयी काहीच बोलायचं नव्हतं. तिचं मन मोकळं व्हावं म्हणून नेहा तिला बोलतं करू शकली असती, पण ती स्वतःही खूप थकली होती. जगबुडी सुरू असलेल्या जगात जिवंत कसं राहायचं हे तिला कळत नव्हतं. काल या सगळ्या गदारोळात हाताला प्लास्टर न लावताच ती आणि मायरा हॉस्पिटलमधून बाहेर पडल्या होत्या. त्यामुळे आता घरात आल्यावर आपल्या मोडलेल्या डाव्या हाताला आधार मिळावा म्हणून तिनं 2 ओढण्या हाताला घट्ट गुंडाळून बांधल्या होत्या. एरवी ती पेनकिलर्स घेणं कटाक्षानं टाळायची, पण आता नुकतीच तिनं दुसरी कॉम्बिफ्लम घेतली होती. तिचा हात फ्रॅक्चर झाला असला तरी तिच्या सुदैवानं ते दुखणं अगदीच सहन न होण्यासारखं नव्हतं.
Sample complete. Ready to continue?